नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील बदलत्या हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. जशा पद्धतीने हवामान बदलेल तशा पद्धतीने आपण तो दररोज अंदाज अपडेट करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये त्याविषयीचा विश्वास आपण गेल्या चार पाच वर्षापासून निर्माण केलेला आहे. त्यामुळे या अंदाजाविषयी कोणाच्या निगेटिव्ह प्रतिक्रिया असतील तर त्याकडे दुर्लक्ष करा. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये आज स्थानिक वातावरण तयार होऊन पूर्णपणे मान्सून पूर्व पावसाचं वातावरण बऱ्याच विभागात तयार झालेलं होतं. आपण आत्ताही बघू शकतो की मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण भारतामध्ये अनेक विभागामध्ये आहे. महाराष्ट्रातही त्याचा काही अंश आपण नाशिकसह सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर आणि अमरावती, वर्धा आणि नागपूरच्या काही भागामध्ये दिसतंय. आपला मॉडेल बेस अंदाज आहे आणि आपल्यासमोर मॉडेल असतं. मॉडेलमध्ये जे बदल होतात ते आपण सांगत असतो. आणि भारतामध्ये आपण स्कायमेट असेल किंवा हवामान विभाग असेल किंवा इतरही तज्ज्ञ असतील, ते ज्या मॉडेलच्या आधारे आपल्यासमोर हवामान अंदाज सादर करतात तेच आधार आपले आहेत. त्यामुळे त्यामध्ये प्रत्येकाचा अभ्यास करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे आपण कोणावरही टीका या ठिकाणी करत नाहीत. आपल्याला जो योग्य अंदाज वाटतो त्याचा निष्कर्ष मी आपल्या शेतकऱ्यांसमोर देत असतो. आपल्याला माहिती आहे की सध्या उष्णतामान कमी झालेलं आहे आणि याचा मुख्य कारण आहे की मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव काही विभागात तयार झाला आहे. शिवाय बलुचिस्तान, पाकिस्तान, कराचीच्या मार्गे जे उष्ण वारे राजस्थान, गुजरातवर येत होते ते काही अंशाने अरबी समुद्रात सरकले आणि अरबी समुद्रातून पुन्हा ते गुजरातवर आल्यामुळे पावसाची परिस्थिती निर्माण झाली आणि एकूणच उष्णता वाऱ्यांमधील कमी झालेली आहे. आपण आता बघतो की जवळपास बारा, तेरा, चौदा, पंधरा या दरम्यान थोडं विदर्भाच्या आणि पूर्व मराठवाड्याच्या काही भागात चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाईल, परंतु उर्वरित महाराष्ट्रामध्ये फारसं तापमान नाही आहे. सतरा, अठरा या कालावधीमध्ये काही विभागात उष्णतामान वाढत आहे. म्हणजे आता तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसा, विदर्भ, मराठवाडा असं काही उष्णतामान वाढू शकतं. मग याचाच अर्थ जेव्हा अवकाळी पावसाचा किंवा मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव कमी होतो तेव्हा अशा प्रकारचं त्या ठिकाणचं वातावरण हे पुन्हा उष्ण होत असतं. आपण अकरा तारखेला बघतो महाराष्ट्रामध्ये जी एफ एस मॉडेलनुसार अंदाज बघितला तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा पावसाळी परिस्थिती अकरा तारखेपासून सुरू होईल असा अंदाज आहे. बारा तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढू शकतो आणि अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान वातावरण बदलत आहे. त्यामुळे एकूणच बदलती सिस्टम आपण या ठिकाणी बघतो. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात देखील वातावरण बदलू लागलं आहे. तेरा तारखेला हवामान विभागाकडून अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला मान्सूनचे संकेत देण्यात आले आहेत, परंतु प्रत्यक्षात काय घडेल या संदर्भातील तिथली स्थिती काय निर्माण होते यावर ते अवलंबून असेल. आणि आपल्याला माहिती आहे, मान्सून जरी येण्याच्या घोषणा झाल्या तरी बऱ्याचदा मान्सून रखडतो, त्यामुळे सर्व बाबी तत्कालीन परिस्थितीवर अवलंबून असतात. तेरा तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे आणि तो अंदाज जी एफ एसचा कायम आहे. अरबी समुद्रातही सिस्टम तयार होत आहेत. आपण बघतो चौदा तारखेलाही महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं. मराठवाडा, विदर्भातही पाऊस असू शकतो. त्यानंतर आपण बघतो की पंधरा तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. शिवाय चौदा पंधरा तारखेला अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला पावसाळी परिस्थिती किंवा मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होऊ शकतं. महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती सोळा तारखेला किंवा सतरा तारखेलाही असणार आहे. काही विभागात मराठवाड्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची देखील शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील होईल. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण असणार आहे. जेव्हा मान्सूनचं वातावरण तयार होतं आणि मान्सूनची प्रगती होत असते तेव्हा आपल्याला ते अंदाज एकत्रित बघितल्याशिवाय त्याचा अंदाज येत नाही, कारण प्रत्येक दिवसाचा अंदाज हा वेगळा असतो आणि एकत्रित अंदाज हा आपल्याला अधिक परिणामकारक अशा प्रकारची माहिती उपलब्ध करून देतो. आपण या ठिकाणी बघतो की कोकण किनारपट्टीला थोडी ढगाळ परिस्थिती अकरा तारखेला वाढण्याची शक्यता आहे आणि उत्तर महाराष्ट्रात थोडं पावसाळी प्रमाण वाढू शकतं. बारा तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे. शिवाय अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान दक्षिणेला वातावरण बदलतंय. अरबी समुद्रातही द्वीपकल्पांच्या दरम्यान वातावरण बदलतंय. तेरा तारखेपासून अधिकृतपणे मान्सूनच्या प्रवेशासंदर्भातील तर्क किंवा संकेत आपल्याला हवामान खात्याकडून मिळाले आहेत. त्या संदर्भातील चर्चा बऱ्याच ठिकाणी चालू आहे. त्यामुळे हवामानात नेमकी किती बदल होतो त्यावर या बाबी अवलंबून असतील. त्यामुळे जर अंदमानात मान्सून वेळेच्या अगोदर आला तर नक्कीच तो केरळामध्येही लवकर येणार आहे आणि त्याची पुढची प्रगतीही होईल, परंतु तसा मान्सून मंदगतीने पुढे सरकत असतो, त्यामुळे अनेक अडथळे निर्माण होत असतात. मात्र एक मात्र आता निश्चित होत चाललं आहे की जवळपास अंदमानानंतर केरळात मेमध्येच मान्सून दाखल होऊ शकतो. आज एक पत्रक रिलीज करून भारतीय हवामान खात्याने सत्तावीस मेला मान्सून केरळात दाखल होईल आणि या बाबीत चार दिवसाला मागे पुढे असा मायनस प्लस अंदाज दिलेला आहे. आपण पंधरा तारखेला बघतो महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती असणार आहे. शिवाय दोन्ही समुद्रातून बाष्प वाढतंय. सोळा तारखेला देखील दोन्ही समुद्रातील वातावरण वाढताना दिसतंय. सतरा तारखेला देखील दोन्ही समुद्रांमध्ये वातावरण वाढणार आहे. अठरा तारखेला देखील दोन्ही समुद्रांमध्ये वातावरण बदलत आहे. आपल्याला माहिती आहे की निर्धारित तारखेनुसार वीस एकवीस तारखेला अंदमानात मान्सून दरवर्षी येत असतो, परंतु यावर्षी जर तो त्याहीपेक्षा लवकर येणार असेल तर नक्कीच त्या आठ दिवसाचा परिणाम पुढील त्याच्या प्रवासावर देखील होईल. परंतु तत्कालीन परिस्थितीत हवामान कसं राहतंय ही पण बाब महत्त्वाची आहे आणि त्यामुळे आपण सर्व अंदाज लक्षात घेत असतो. एकोणीस तारखेलाही आपण अंदाज बघतो. वीस तारखेपर्यंत आपण बघतो की छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, महाराष्ट्र, ओरिसा या भागात पावसाचं प्रमाण हे सुरुवातीला वाढणार आहे. बावीस तारखेला देखील आपण हा अंदाज, एकवीस तारखेला देखील आपण बघतो की वातावरण निर्मितीची शक्यता कायम आहे. बावीस तारखेला देखील वातावरण निर्मितीची शक्यता कायम आहे. तेवीस तारखेला देखील दोन्ही समुद्रात तयार होणाऱ्या वातावरणाची शक्यता कायम आहे. चोवीस तारखेला देखील आपण हे वातावरण सातत्याने वाढताना बघतो आहोत. त्यामुळे एक मात्र आता निश्चित झालं आहे की महाराष्ट्रामध्ये मे महिन्यामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. तो मान्सूनपूर्वही असेल आणि जर केरळामध्ये मेमध्ये मान्सून आला तर जूनच्या सुरुवातीलाच महाराष्ट्राच्या दिशेने देखील मान्सून कूच करण्यासाठी अनुकूल वातावरण राहील. आपण बघतो की ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचे जेवढे व्हर्जन आहेत त्या मॉडेलचा आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा आपण आतापर्यंत अनेक ठिकाणी अनेक वर्ष यावर काम करतोय. आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये, अरबी समुद्रामध्ये, दक्षिणी भागात चोवीस मेपर्यंत अतिशय उत्तम वातावरण तयार झालेलं बघायला मिळणार आहे. शिवाय आपण असं बघतो की महाराष्ट्रामध्ये देखील या कालावधीमध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आता त्याचा जो मेन केंद्र आहे ते छत्रपती संभाजीनगर, अकोला, जालना, परभणी, नांदेड, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, अहिल्यानगर आणि नाशिकच्या पूर्व भागामध्ये अगदी मुंबईपर्यंत कोकण किनारपट्टीला हे वातावरण जास्त राहणार आहे. आणि यावर्षी पहिल्यांदाच मेमध्ये इतर वर्षांच्या तुलनेत पावसाचं प्रमाण वाढते. हा एक नैसर्गिक बदल आहे. उद्यापासून महाराष्ट्रामध्ये नाशिकसह धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, अहिल्यानगर पश्चिम आणि घाटमाथ्यांवर सह्याद्रीच्या सांगलीपर्यंत पावसाळी प्रमाण वाढणार आहे. बारा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता कायम आहे. मान्सूनपूर्व पावसाचं वातावरण तेरा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार करेल आणि याचा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग असं वातावरण राहणार आहे. बऱ्याच भागामध्ये मेघगर्जनेसह वादळी स्वरूपाचं वातावरण छत्रपती संभाजीनगर ते सोलापूर, अगदी पुणे, सातारा पूर्व भागामध्ये, बीड आणि नांदेड, परभणीच्या, जालन्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती चौदा तारखेला असू शकते. तुलनेत चौदा तारखेपेक्षा पंधरा तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाची व्याप्ती वाढणार आहे, म्हणजे बहुतांश भागात हा पाऊस पसरणार आहे आणि मान्सूनपूर्व पावसाचा अनुभव आपल्याला महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यांमध्ये येईल. सोळा तारखेला पावसाचा प्रभाव म्हणजे जोर वाढतोय आणि रात्री उशिरापर्यंत हा पावसाचा प्रभाव मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ या सर्व विभागात याचा प्रभाव राहणार आहे. आपण सतरा तारखेलाही ती परिस्थिती बघतो आहोत. महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे आणि कुठलंही मॉडेल अचानकपणे आपल्याला महाराष्ट्रामध्ये एवढा पाऊस दाखवणार नाही, कारण तो पाऊस होणार असतो. थोडाफार दीर्घावधीच्या अंदाजामध्ये बदल होत असतो आणि तो बदल आपण सकाळ संध्याकाळ सांगत असतो. त्यामुळे कुठलीही भंपकगिरी किंवा कुठल्याही प्रकारचा वाढीव अंदाज सांगण्याचा कुठल्याही प्रकारचा वाढीव अंदाज सांगण्याचा आपला प्रयत्न नाही. शेतकऱ्यांना समजेल अशा भाषेत शेतकऱ्यांपर्यंत अंदाज पोहोचवण्याचं काम आपण गेल्या अनेक वर्षापासून करतो आणि तो याही पुढे करणार आहोत.
जसं जसं आपण मान्सूनच्या जवळ जाऊ तसा तसा पावसाचा प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये वाढत जाणार आहे आणि त्यामुळे यावर्षी मेमध्येच पेरणीयोग्य पाऊस होणार आहे. परंतु पेरणी संदर्भातले निर्णय आपल्याला घेता येणार नाहीत, कारण मेमध्ये जेव्हा जास्त पाऊस होतो तेव्हा जूनमध्ये पावसाचे खंड निर्माण होण्याची शक्यता असते. बावीस तारखेला आपण बघतो मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. तेवीस तारखेला आपण बघतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.